डॅन हळदी कुंकू स्पेशल ब्लॉग. मैत्रिणी, भरपूर मैत्रिणी यावेळेस बोलल्या असतील की ताईचा हळदी कुंकूचा व्हिडिओ आला नाही. तर हो ताईंनो, खूप लेट झाला. आपल्या ऑर्डर असल्यामुळं व्हिडिओला हळदी कुंकासाठी लेट झालेला आहे, त्यासाठी क्षमा असावी. चला तर व्हिडिओला कंटिन्यू करा. अपेक्षेपेक्षा जास्त सुंदर झाला हळदी कुंकू. प्रत्येकाच्या प्रत्येक स्त्रीच्या चेहऱ्यावरती खुशी बघून मलाही खूप छान आनंद वाटत होता, कारण मी सर्व स्त्रियांना बोलवते, तुम्हाला माहीतच आहे. आणि इथे बघा, हळदी कुंकू करायच्या अगोदर छान अशी लक्ष्मी देवीची ओटी भरली होती आणि वाण वगैरे देऊन पूजा वगैरे केली होती. तर सगळ्या बायका आल्या होत्या आणि सगळ्या एकत्रच आल्या होत्या, कारण सगळ्यांना टायमिंग साडेसातचा सांगितलेला, सात साडेसात, तर इथं आठ वाजले होते. आठ वाजता सर्व आल्या होत्या आणि सर्वजण बसले. <laughs> घर छोटं असल्यामुळे ना बसायलासुद्धा अडचण, पण सगळ्यांना बसू दिलं मी. खूप छान वाटत होतं असं भरलेलं घर, म्हणजे म्हणजे ना त्यांना जाऊशीच वाटत नव्हतं, म्हणजे मला त्यांना पाठवूशी वाटत नव्हतं. आणि छानशी रांगोळी काढलेली, घाईघाई सगळं झालं, पण छानशी दुपारी रांगोळी काढली. हा बघा, हा बघू शकता छोटासा व्हिडिओ काढला हळदी कुंकू स्टार्ट करायच्या अगोदर, कारण की व्हिडिओ काढायचंच विसरले होते. सगळे आल्याच्या नंतर काढलेले आहेत बघा. तर इथं ना खूप म्हणजे खूप गडबड होत होती, म्हणजे गोंधळ एवढी मीच गोंधळले होते उशीर झाल्यामुळे, सगळे एकत्र आल्यामुळे ना. आणि कसं एक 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 येत होत्या. अगोदर ज्यांना हळदी कुंकू लावले त्या तर नंतर दुसऱ्या आल्या होत्या, मग त्यांना सुद्धा लावून घेतलं. आणि कोणाला हळदी कुंकू लावले कोणाला नाही ते सुद्धा लक्षात राहत नव्हतं. तर ज्या माझ्या बहिणी होत्या दोघी, त्यांना विचारत होते आता काय करू आता काय करू. दरवेळेस मी ॲडजस्ट करते, पण कसं असतं कोणी असलं ते आपण विचारत असतो.
एवढी
तसं झालं ना ते व्हिडिओ काढायचं वगैरे काही लक्षात राहत नव्हतं. नंतर नंतर लक्षात येत होतं सगळेजण जायच्या वेळेस. तर नंतर मग मी हळदी कुंकू सॉरी हा नंतर मी छोटा छोटा व्हिडिओ काढलेला आहे आणि वाण वगैरे दिलेला आहे. तर आता तुम्ही म्हणता इथं ताई पदर घेऊन वाण द्यायचा असं, तर हो मी ते सुद्धा एवढी म्हणजे खुश आणि एक्साइटमेंट होती की एवढी आनंदी झाली होती की मला ना म्हणजे आणि पदर घे पदर घ्यायचं लक्षात राहिलं नाही आणि लक्षात राहिलं दुसरं म्हणजे हात पण पूर्ण चिकट होते, त्याच्यामुळे मी थोडंसं हे करत होते. पण नंतर मग त्या मामी बोलल्या की पदर घे म्हणून, त्यावेळेस मग मी आता ते ज्या चुका झाल्या त्या चुका सांगायला काही हरकत नाही, होतं घाई गडबड किंवा विसर म्हणजे लक्षात राहत नाही, तर झालं माझ्यासोबत असं, ठीक आहे. आणि सगळ्यांनी समजून घेतलं. आणि त्या दोन दिसत असेल तुम्हाला, एक उभी राहिलेली आहे आणि एक बसलेली आहे. तर त्या दोघीजणी माझ्या बहिणी आहेत, म्हणजे आत्याच्या मुली आहेत, त्यासुद्धा आल्या होत्या. त्यांना त्यांनी फोन केला होता काही कामानिमित्त, तर मी त्यांना सांगितलं आता हळदी कुंकू येतान का, तर येतो बोलल्या. तेवढ्या लांबून आल्या होत्या आणि साडेनऊ वाजले त्यांना जायला पण. तर खूप छान असा हळदी कुंकू झाला आणि त्यांचे दोघींचे पण खूप खूप धन्यवाद. मी व्हिडिओच्या माध्यमातून मागते, कारण की त्यांनी दोघींनी खूप मला हेल्प केली. कारण की ना सगळ्या बायका बसल्या ना तर मला आतमध्ये जायला यायला पण जमत नव्हतं. पण तिकडून त्या ताईने वेफर वगैरे दिले, प्लेटी दिल्या. इकडून ह्या ताईने नंतर बा वाण वगैरे दिले. नंतर अजून गर्दी झाल्यावरती तर खूप छान अशी त्यांची मदत झाली मला. हां, आणि त्या आल्यावरती पण खूप छान वाटलं मला. त्यांना एवढा घाईत त्यांच्या संगनं बोलायला भेटलं ना काही नाही. अचानकमध्ये सर्व माझंसुद्धा ठरलं आणि त्यासुद्धा अचानकमध्येच मी म्हणले येतान का, तर त्या येतो बोलल्या. म्हणले ठीक आहे. आणि छानपैकी हळदी कुंकू झाला होता. प्रत्येक स्त्रियांना मी बोलवलं होतं, तर प्रत्येकाच्या चेहऱ्यावरचं हास्य बघून, आनंद बघून खूप छान वाटत होतं. मला दरवेळेस छानच वाटतं. तर एक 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 येत होतं, त्यांनासुद्धा मी हळदी कुंकू लावत होते. अगोदर लावून झालं तर वाण झालं होतं देऊन, मग परत एक दोन एक दोन असे येत होते. आता मी सर्वांना बसवून ठेवलं होतं, कारण की ना असं घर भरलेलं बघून खूप छान वाटत होतं. तर इथं सगळ्यांना लास्टला हाय करा म्हणले. काय मी नाव वगैरे घ्यायला काही सांगितलं नाही, कारण की काय होतं एकाला नाव घ्यायला सांगायचं आणि सगळ्या स्त्रियांना एकत्र बोलवलेलं आहे आणि दुसऱ्यांना नाव घेता नाही ना, त्यापेक्षा म्हणले नाही घ्यायला सांगितलं तेच बरं सगळ्यांना, म्हणजे कोणाला हे नको वाटायला. हे बघा हे आमच्या मावशी आणि या दोघी आहे आत्याच्या मुली, दोघी बहिणी. आणि हे बघा हे आमच्या बाजूला आता ही कीर्ती, त्यांची जाव आणि ह्या त्यांच्या सासूबाई. तर हे सर्वात लास्ट आले होते. ह्या मावशी आहेत. तर मावशींनी साडी वगैरे नव्हती घातली, असेच आले होते, थोडी तब्येत ठीक नव्हती त्यांची. आणि ह्या दोघी जावा जावा. तर हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. एका नवीन ब्लॉगमध्ये परत एकदा गोड ताईंचे मैत्रिणीचे ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज हळदी कुंकू केला आणि तुम्ही म्हणता ताई शनिवार आहे, शनिवारचं कसं हळदी कुंकू केला, तर हळदी कुंकूला वार वगैरे काय बघायचा नसतो. हळदी कुंकू म्हणजे हळदी कुंकू करायचा असतो, माझं असं म्हणणं आहे. तर आजचा लास्ट दिवस होता एकतीस जानेवारी, तर आज करून घेतला. मग शनिवार असो या रविवार असो असं. आणि बघू शकताय साडी घातलेली, खूप छान असा कलर वाटत आहे. आणि सगळ्या येऊन गेल्या, व्हिडिओ थोडा थोडा शूट केलाय आणि खूप छान असा हळदी कुंकू झाला, मस्त खूप छान प्रसन्न वाटत आहे. आणि आता वाजलेले आहे साडेनऊ वाजलेले आहे. माझा अवतार बघू शकताय, कोणी इथं लावलं कोणी इथं लावलं असो. आता स्वयंपाक वगैरे काहीच झालेला नाहीये, तर स्वयंपाक वगैरे करायचा आहे. आणि कशी दिसते ते नक्की कमेंट करून सांगा. साडी कशी वाटते ते सुद्धा सांगा. खूप छान असा कलर वाटत आहे, सर्वांना खूप आवडली साडी. तर असो, खूप जणी आल्या होत्या, जेवढ्यांना सांगितलं तेवढ्या सगळ्या येऊन गेल्या. तरी अजून प्लेटी आहे, दोन प्रकारचे भांडे आणले होते, वाट्या पण आणल्या होत्या आणि प्लेटी पण आणल्या होत्या. म्हणजे बघा तर अजून एवढ्या प्लेटी आहेत, अजून पाच सहा जणी बाकी आहेत यायच्या. तर प्लेटी पण आहेत, तर मला असं वाटतं दोन तीन चार पाच सहा सात प्लेटी आहेत आणि तेवढ्याच जणी एक दोन कमी चार पाच जणी बाकी आहेत यायच्या. तर असं चला, त्या येतच राहतील. आता आता मी स्वयंपाकाला लागते, कारण सगळा पसारा पडला, तुम्हाला पसारा पण दाखवते. चला जाऊया किचनमध्ये, सगळा पसारा पडलेला आहे.
आणि इथं बघू शकताय स्वयंपाक काहीच झालेला नाही. तर चाय बनवला होता, चाय सुद्धा आहे बघा, वेफरचे पॅकेट संपलेत. हे भांडे पाहुणे पण आले होते, माझ्या बहिणी आल्या होत्या, आत्याच्या मुली. तर हे बघू शकताय पसारा वगैरे सगळं स्वयंपाक वगैरे सगळं बाकी आहे. इथं पसारा बघू शकताय, खुर्च्या आणल्या होत्या. तर इथं ना दिवा लावला तेव्हाच गेला होता, कारण फॅन लावला होता. तर हे बघू शकताय छान अशी ना. आणि इथं सकाळीच पूजा वगैरे केली होती. आज कुंचनची कुंचनची सेवा कालच केली, आज उत्तर पूजा करून सकाळीच पूजा छान केली होती. आणि आपले सोप वगैरे सगळे संपलेले आहेत. हे सोप आहे ना सगळे जेवढे बनवले होते ना तेवढे तीन प्रकारचे होते. हर्बल नीम सोप, हा उपटन सोप, हा संतूर सोप, सगळे हळदी कुंकामध्ये फ्री दिलेले आहेत मी सर्व लेडीजला. आणि प्रत्येक जणांनी ना सोपसुद्धा घेतलेले आहेत. बघा एकच सोप हा राहिलेला आहे, तर सोपसुद्धा घेतलेले आहे. सगळे सोप संपलेले आहेत आपले. तर अशा प्रकारे झाला हा हळदी कुंकू. पसारा बघू शकताय घरात. तर अशा प्रकारे झालेला आहे हळदी कुंकू. सोपही सगळे संपलेले आहे, सगळ्यांनी एक एक घेतला, कारण आज आहे ना ऑफरची लास्ट तारीख होती, लास्ट दिवस होता एकतीस जानेवारी. तर एक काही पण घेतलं होतं, तेल किंवा साबण, त्याच्यावरती एक साबण फ्री घेऊन भेट भेटणार होता, देणार होते मी. तर त्यांना सांगितलं, तर प्रत्येकाने साबण घेतला. असे पण मी सोप दिलेच होते छोटे छोटे, तर ज्यांना घ्यायचं होते त्यांनी घेतले आणि ज्यांना नव्हते घ्यायचे त्यांनी छोटे घेत दिले, जे मी हळदी कुंकामध्ये ते यूज करून बघतो बोलले. तर ज्यांना माहिती आहे त्यांनी पटापट घेतले, जे नेहमी घेतात ना त्यांनी घेतले पटापट. तर एकावरती एक मी फ्री दिलेले आहे, त्याच्यामुळे सगळे सोप संपून गेलेले आहेत. आत्याच्या मुली पण आल्या तर त्यांना सुद्धा बोलवलेलं, तर त्यांनी सुद्धा कामानिमित्त सकाळी फोन केला होता ऑर्डरसाठीच. मला तेलाचे वगैरे ऑर्डर आलेलं त्यासाठीच फोन केला होता. तर त्यांना म्हणलं हळदी कुंकू या. मला वाटलं नव्हतं येतील तेवढ्या लांबून, कारण लांब राहतात, पण त्या आल्या आणि आत्ता साडेनऊला त्या गेलेल्या आहेत. मला आता स्वयंपाक करायचा आहे, कशी दिसते ते सांगा. नथ घातलेली आहे, मोठी अशी नथ घातलेली आहे. आणि हे बघा, चला तर मग आता ना. आणि इथं ना मला तर व्हिडिओ काढायला अजिबातच वेळ भेटला नाही, कारण मला खूप उशीर झाला अचानक ठरवल्यामुळं. आणि ब्लाऊज आहे ना जे शिवायला टाकलं होतं ना, तर ते टेलर चार वाजता देणार होता. टेलरनी ब्लाऊज दिलं सव्वा सातच्या नंतर. मग तिथून पुढं मी तयारी झाली, माझी तयारी केली आणि आत्याच्या मुली वगैरे आल्या होत्या. आणि तयारी जशी केली तसे सगळ्याजणी यायला सुरुवात झाली. तर मला म्हणजे काही केस वगैरे व्यवस्थित केले नाही, म्हणजे मी असेच करते, तुम्हाला माहिती आहे माझे साधे सिम्पलच असतात सगळं. पण तरी पण म्हणजे फो व्हिडिओ वगैरे तरी काढते अगोदर, नंतर मग रांगोळीचा वगैरे सुद्धा व्हिडिओ वगैरे काढते.
पण आहे ना सर्व लेट झाल्यामुळं ना सर्व मला अशक्य झालं. तरी पण मी सुरुवात झाली. सुरुवात झाल्यावर मी हळदी कुंकूला सुरुवात झाली होती. मी प्र लगेच स्टार्ट केला व्हिडिओ, म्हणजे रांगोळी वगैरेचा व्हिडिओ, वाणांचा तुम्हाला छोटा छोटा व्हिडिओ शूट केला. आणि ही साडी बघा, संक्रांतीला साडी घेतली होती, पण संक्रांतीला काय मला ब्लाऊज पण शिवून भेटला नाही आणि काय प्रॉब्लेम झाला होता छोटासा, तो सुद्धा तुम्हाला सांगितला. त्यामुळे ना मी साडी वगैरे संक्रांतीला नेसलीच नाही. हो, घातली नाही, नाही तर नेसली नाही. तर एक लक्षात ठेवायचं आहे, कारण एका ताईंनी कमेंट केली होती साडी घालत नाही साडी नेसतात, तर लक्षात काय राहतच नाही, नेसतात किंवा घालतात. पण आता अचानक व्हिडिओ बनवता वेळेस लक्षात आलं की साडी घालत नाही, नेसतात ताई. तर धन्यवाद ताई, छोट्या छोट्या गोष्टीकडे तुम्ही असं लक्ष देता आणि चुका तिथं सांगत असता, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. असेच व्हिडिओला प्रेम देत राहा, असेच व्हिडिओ बघत राहा, सपोर्ट करत राहा. आणि ते बघू शकता. आणि काल जे आपले साबण होते ते सर्व संपलेले आहेत, प्रत्येकाने घेतलेले आहे. तर इथं ना ते बसले होते आणि इथं दीदीचा काल बड्डे होता, तर दीदी हॉस्टेलला होती. तर माझं तर सकाळी दुपारी सारखं बोलून झालं होतं दोन तीन वेळेस. तर तिचे पप्पा तिला व्हिडिओ कॉलवरती बोलत होते, माझं बोलून झालं होतं. मी म्हणले आता मला स्वयंपाक करायचा आहे, पप्पासोबत बोल. मग ती पप्पासोबत व्हिडिओ कॉलवर बोलणं चालू होतं आणि इथं माझा छोटासा म्हणले व्हिडिओ शूट करावा साडी बदलायच्या अगोदर, कारण स्वयंपाक करायचा होता. दहा वाजून गेले होते, साडे दहाला स्वयंपाकाला लागले आणि एवढं झटपट स्वयंपाक केला ना की अर्धा तासामध्ये अकरा वाजेपर्यंत मी स्वयंपाक केला. स्वयंपाक तुम्ही म्हणता ताई स्वयंपाक काय केला ते सांगते. वाटाणा बटाट्याचं कालवण केलं, भात, टोमॅटो चटणी आणि चपाती. चला तर भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत.